अ, नमस्कार, मी सारिका आणि आज घेऊन आले आहे आजची ऑफर तुमच्या पुढं, ती म्हणजे आपले हे ब्युटी सोप. या ब्युटी सोपवर काय काय फ्री आहे ते बघा. ऑफर फक्त आज आहे, अशी ऑफर परत कधीही मिळणार नाही. तर हा आहे उपटन सोप, हा आहे केशर चंदन सोप, हा आहे फेअरनेस सोप आणि हा आहे नीम सोप. त्याचप्रमाणे यामध्ये नक्षत्रसुद्धा जोडलेले आहेत. तर हा आहे गुरु तुमचा ग्रह मजबूत करण्यासाठी, हा आहे शुक्र मजबूत करण्यासाठी, हा आहे बुध मजबूत करण्यासाठी आणि तुमचा लाडका एंजल ब्युटी सोप आपला पहिला ह्याच्यावर पूर्णपणे फ्री मिळत आहे. तर असं हे पाच साबणाचं किट आहे. त्याबरोबर तुम्हाला ए मिळत आहे जे तुम्ही आजपर्यंत कधीही पाहिलेलं नाही, कारण ताईकडं प्रोडक्ट्सच असे असतात की ती दुसरीकडं कुठं मिळू शकत नाहीत. तर त्याबरोबर आहे anti ageing skin care beauty crystal. तर बघा तुम्ही की आपली ब्युटी जपण्यासाठी क्रिस्टल काय काम करतो. तर या प्रकारचे तीन क्रिस्टल तुम्हाला पूर्णपणे फ्री मिळणार आहेत. यावर तुमच्या ब्युटीसाठी रेकी केली जाणार आहे. जे काही तुमचे ब्युटीमध्ये प्रॉब्लेम असतील ते सगळे हे तीन क्रिस्टलला तुम्ही फक्त अफर्मेशन द्यायचे आहेत तुमच्याकडं आल्यावर. त्याचा आकार किती सुंदर आहे, क्रिस्टल किती सुंदर आहे बघा. तुम्ही जर नुसते हे तीन क्रिस्टल घेतले तर याची किंमत दीड हजार रुपये आहे. पण आजच्या ऑफरमध्ये तुम्हाला या पाच साबणाबरोबर हे अँटी एजिंग क्रिस्टल पूर्णपणे फ्री आहेत. तर अँटी एजिंग क्रिस्टल आपल्याला काय काम करणार आहे, तर जर तुम्हाला कमी वयामध्ये रिंकल पडायला लागले असतील, कमी वयामध्ये तुम्ही जास्त वयाच्या दिसायला लागला असाल तर या क्रिस्टलवर या प्रकारे रेकी केली जाणार आहे. क्रिस्टल कसा वापरायचा, काय वापरायचा ह्याचा व्हिडिओ नंतर येईल, पण आजची ऑफर जाऊ देऊ नका. अगदी मर्यादित पीस आहेत आपले पाची सोप, ब्युटी सोप आणि त्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे अँटी एजिंगचे क्रिस्टल. तर हे तुम्हाला कुठंही मिळणार नाही, फक्त आणि फक्त ताईकडेच मिळतील. या तिन्ही क्रिस्टलचा कॉम्बो तयार केला आहे. आपले एजिंग जर वय जास्त दाखवत असेल, चेहऱ्यावर सुरकुत्या पडत असतील, अजून काय प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी. तर आजची ऑफर ही आहे. झटकन उठा आणि पटकन वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा, मला किंमत विचारा. अगदी अगदी थोडे पीस आहे, दहा ते पंधरा मिनिटामध्ये सगळी ऑफर संपून जाईल. तर पटकन घाई करा, किंमत विचारा आणि घेऊन टाका. तर आजची ऑफर तुमच्यापर्यंत पोचली आहे, तर चला या पटपट वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर.